मराठवाड्याच्या राजकीय आणि सामाजिक पटावर एक नवा वाद उफाळून आलाय, तो म्हणजे मराठा विरुद्ध बंजारा समाजाच्या ताकदीचा. ज्येष्ठ ओबीसी नेते आणि माजी खासदार haribhau rathod यांनी थेट इशारा देत हा मुद्दा चांगलाच पेटवलाय. मराठा समाज मोठा की बंजारा समाज या प्रश्नाला त्यांनी थेट उत्तर दिलं. मराठवाड्यात बंजारा समाजाविना निवडणूक जिंकून दाखवा याच विधानानं संपूर्ण राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेल्या चर्चांमध्ये त्यांनी हैदराबाद गॅझेट, ऐतिहासिक पुरावे, मंडल आयोग आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानातील अनुसूचित जमातींची यादी या सर्व मुद्द्यांचा आधार घेत बंजारा समाजाच्या हक्कासाठी ठाम भूमिका मांडली आहे. त्याचवेळी छगन भुजबळांसारख्या ज्येष्ठ नेत्यांवरही जोरदार टीका करत आम्ही ओबीसी येडे आहोत का असा संतप्त सवाल केला आणि ओबीसींवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडली. याच विषयावर आज सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Marathwada तहानलेल्या माळरानांपासून ते उंबरठ्यावरच्या संकटांपर्यंत शेतकऱ्यांच्या वेदनांनी आकारलेला एक संघर्षशील प्रदेश. इथले मातीचे कणही अन्यायाविरुद्ध पेटायला तयार असतात आणि आज हेच मराठवाड्याचं हृदय पुन्हा एकदा मराठा आरक्षणाच्या वादळात धगधगतंय. पण आता या लढ्यात एक नवीन खेळाडू समोर आलाय, कोण तर बंजारा समाज. बंजारा समाजाने आपली सामाजिक आणि राजकीय मागणी इतकी ठामपणे मांडली आहे की मराठ्यांच्या आरक्षणाच्या मागण्या फक्त तेच ऐकत आहेत हे समजण्या इतकं नाही, तर विरोध आणि मागणी यांच्यात एक नव्या अर्थाची मर्यादा निर्माण होतीये. बंजारा समाज आज फक्त अल्पसंख्याक समुदाय नाही, तर तो एक शक्तिशाली राजकीय गट बनतोय, जो आरक्षण, प्रमाणपत्र, सामाजिक ओळख आणि सार्वजनिक नोंदी यांसारख्या प्रत्येक प्रश्नावर आपली भूमिका ठामपणे ठेवतोय. ज्येष्ठ ओबीसी नेते haribhau rathod यांच्या विधानांमुळे वातावरण चांगलंच तापलंय. एवढंच नव्हे तर राठोड यांनी पुढे असं म्हटलंय की तिसरा महत्त्वाचा पुरावा म्हणजे बाबासाहेब आंबेडकर यांची संविधानामध्ये STची लिस्ट आहे. उत्तर भारतात आम्हाला बंजारा नाही म्हणत, वसंतराव नाईक हे देखील बंजारा होते. नाईक ही पदवी आहे, तो समाज म्हणून पण ओळखला जातो. शेड्यूल ट्राईबच्या लिस्टमध्ये आम्ही अजून देखील आहोत. मंडल आयोगाने पण सांगितलं की या समाजाला आम्ही OBC मध्ये ठेवतो, पण हा समाज शेड्यूल ट्राईब आणि शेड्यूल कास्टचा दर्जा प्राप्त करतोय, म्हणून कर्नाटकात आम्ही कास्टमध्ये आहोत. बिहारमध्ये आम्ही शेड्यूल ट्राईबमध्ये आहोत. शासनाने लवकरात लवकर आमचा समाज शेड्यूल ट्राईबमध्ये असल्याचा GR काढला पाहिजे. आम्हाला अनेक ठिकाणाहून पाठिंबा येतोय. मराठवाड्यात एका खासदाराने बंजारा समाजाविना निवडणूक लढवून दाखवावी आणि विजयी होऊन दाखवावं. मराठा समाजापेक्षा बंजारा समाजाची मोठी ताकद आहे, असे haribhau rathod यांनी स्पष्टपणे म्हटले.
खरं तर या समाजाच्या या मागण्या फक्त कागदोपत्रीच नाहीये, तर समाजामध्ये आंदोलनं, मोर्चा, बैठका, जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत निवेदनं आणि राजकारण्यांच्या विधानांमध्ये बदल होत आहेत. मराठा समाजासाठी हैदराबाद गॅझेटनुसार परवाना प्रमाणपत्रांचा प्रश्न निर्माण झाल्यावर बंजारा समाजानेही तशीच न्याय अपेक्षा व्यक्त केली आहे. जर मराठा कुणबी असतील तर बंजारा समाजालाही त्याप्रमाणे न्याय हक्काने मिळावा हा दावा त्यांच्या वक्तृत्वाचा केंद्रबिंदू आहे. शिवाय राजकीय आणि सामाजिक परिणाम मोठे असण्याची शक्यता आहे. एकीकडे जर सरकारने बंजारा समाजाला ST प्रवर्गात न्याय दिला तर सामाजिक असमानता कमी होण्याची अपेक्षा आहे, परंतु दुसरीकडे या निर्णयाने मराठा आरक्षणाच्या समस्येतील समीकरण बदलू शकतात. आरक्षणाचा कोटा आणि समाजातील विविध गटांमधील प्रतिस्पर्धा वाढू शकतात. याशिवाय न्यायाधिकार, न्यायालयीन उपाय, पुरावे आधारित निर्णय प्रक्रिया यांची पारदर्शकता तसेच प्रमाणपत्रांच्या नोंदीच्या विषयातील विवाद हे सगळे भाग भलतेच गरम विषय बनलेत. असो, पण महत्त्वाचं म्हणजे खरंच मराठवाड्यात बंजारा समाजाची ताकद नेमकी आहे तरी किती? तर बंजारा समाजाला केवळ सांस्कृतिक दृष्ट्या नव्हे तर राजकीय दृष्ट्याही मोठी ताकद आहे, कारण ते अनेक मतदारसंघांमध्ये प्रभावी भूमिका बजावतात. मराठवाडा हा प्रामुख्याने शेतकरी समाजाचा प्रदेश असला तरी बंजारा समाजानेही विविध क्षेत्रात आपले स्थान निर्माण केलंय. राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते आणि इतर महत्त्वाच्या पदांवर बंजारा समाजाचे लोक सक्रिय आहेत, ज्यामुळे ते अनेकदा निवडणुकीत निर्णायक ठरतात. राजकीय क्षेत्रात बंजारा समाजाची ताकद यामुळेच वाढली आहे की ते अनेक वेळा निवडणुकीच्या निकालावर परिणाम करतात. बंजारा समाजाला केवळ सांस्कृतिक दृष्ट्या नव्हे तर राजकीय दृष्ट्याही मोठी ताकद आहे, कारण ते अनेक मतदारसंघांमध्ये प्रभावी भूमिका बजावतात. मराठवाडा हा प्रामुख्याने शेतकरी समाजाचा प्रदेश असला तरी बंजारा समाजानेही विविध क्षेत्रात आपले स्थान निर्माण केले. राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते आणि इतर महत्त्वाच्या पदांवर बंजारा समाजाचे लोक सक्रिय आहेत, ज्यामुळे ते अनेकदा निवडणुकीत निर्णायक ठरतात. राजकीय क्षेत्रात बंजारा समाजाची ताकद यामुळेच वाढली आहे की ते अनेक वेळा निवडणुकीच्या निकालांवर परिणाम करतात. अनेक वेळा बंजारा समाजाने एकत्र येऊन स्वतःच्या हक्कांसाठी आणि मागण्यांसाठी मोठ्या आंदोलनांनाही सुरुवात केली आहे, ज्यामुळे त्यांच्या आवाजाला सरकारकडूनही मान्यता मिळाली आहे. विशेष करून अनुसूचित जमाती किंवा इतर सामाजिक सवलतीच्या दृष्टीने बंजारा समाजाची मागणी प्रबल असून त्यांनी आपल्या हक्कांसाठी अनेकदा जोरदार संघर्ष केलाय. त्यामुळे राजकीय पक्षांना बंजारा समाजाचा पाठिंबा मिळवण्यासाठी त्यांच्याशी संपर्क साधणं गरजेचं बनलंय. लोकसंख्या दृष्टीने पाहता मराठवाड्यात बंजारा समाजाची संख्या लक्षात घेण्याजोगी आहे. विविध अंदाजांनुसार त्यांची संख्या लाखोंमध्ये आहे आणि त्यामुळे त्यांची मतशक्तीही मोठी आहे. निवडणूक आयोग किंवा इतर अधिकृत स्रोतांकडून नेमके आकडे मिळाल्यास अधिक स्पष्टता येईल, पण बंजारा समाजाचा सामाजिक आणि राजकीय प्रभाव अनन्यसाधारण आहे. त्यामुळे मराठा समाजासह इतर सामाजिक गटांसमोर बंजारा समाज एक जबरदस्त ताकद म्हणून उभा आहे, ज्याचा राजकीय समीकरणांवर मोठा परिणाम होतोय. शेवटी सांगायचं तर मराठवाड्यातील बंजारा समाजाची ताकद ही केवळ त्यांच्या संख्येपुरती मर्यादित नाहीये, तर त्यांच्या संघटितपणा, सामाजिक जागरूकता आणि राजकीय सक्रियतेमुळे ते प्रचंड प्रभावी ठरलेत. या समाजाच्या मागण्यांचा विचार आणि त्यांच्या सहभागाला योग्य मान्यता दिली गेली तरच महाराष्ट्रातील सामाजिक राजकीय समीकरणांमध्ये स्थिरता आणि समावेशिता वाढेल. त्यामुळं बंजारा समाजाला मराठवाड्यातील शक्तिशाली गट म्हणून ओळखणं आणि त्यांच्या भूमिकेला योग्य स्थान देणं आवश्यक आहे असं बोललं जाते. या सर्व माहितीवरून तुम्हाला काय वाटतं? खरंच बंजारा समाजासाठी योग्य तो निर्णय घेणं किती गरजेचं आहे? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.